हा कर. Yes, hello, good evening. चला, कोण कोण आलंय? हां, चला, माझा आवाज एकदा सांगा, क्लिअर आहे का, येतोय का? येस, माझा आवाज येतोय का मला सांगा एकदा. ओके. येस अश्विनी, हॅलो बेटा. हम्म. चला, एक दोन मिनिटं आपण वाट बघूया आणि मग आपण सुरू करू. Okay, yes, hello, good evening. चला, करायची सुरुवात, आपण सुरू करूया. ओके. येस तुफान, हॅलो, गुड इव्हनिंग. चला, आपण सुरुवात करूया. ओके, Shri Academy या स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय शिकवते. Shri Academy आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे बाळांनो? तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ओके, चला आजचा आपला पहिला प्रश्न आपण घेऊया. चला बघा, दोन हात करणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. दोन हात करणे म्हणजे काय अगोदर ते माहिती असलं पाहिजे नाही का? बघा, अगोदर ऑप्शन देते, नंतर सांगते. दोन हात करत लेकीच्या लग्नासाठी रामरावांनी कर्ज काढलं. दोन आहे, दुष्काळाच्या संकटाशी दोन हात करत शेतकऱ्यांनी शेतीमधून पीक काढले. पीक आहे, पीक काढले. दुसरा ऑप्शन थ्री बघा, दोन हात करत भरधाव वेगाने वाहन चालवण्याचा छंद असणाऱ्या युवकाने अपघातात जीव गमावला. आणि चार आहे, कृष्ण भेटीस जाणाऱ्या सुदामाने दोन हात करत पोह्याची पुरचुंडी दिली. चला, काय उत्तर असणार आहे याचं? येस येस सुनील जेधे, तुफान. दोन हात करणे म्हणजे काय, सगळ्यात महत्वाचं ते सांगा आधी. अरे चार उत्तर कसं काय दिलं? तुफान चुकलं बाळा. Sunil Jedhe, yes. Rishikesh, very good बेटा.
तुफान, ऋषिकेश नाही, तुफान, Ashwini very good, Sunil Jedhe very good. आता बरोबर आहे सुनील. अरे बाळांनो, दोन हात करणे म्हणजे काय? लढणे, सामना करणे. संकटाशी दोन हात करणे म्हणजे काय बाळांनो? संकटाशी सामना करणे, दोन हात करणे म्हणजे. चार उत्तर कसं काय येईल बरं याचं? कृष्ण भेटीला जाताना सुदामांनी संकटाशी दोन हात केले असं कसं येईल बरं? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन येईल बघा. दुष्काळाच्या संकटाशी दोन हात करत म्हणजे त्याला लढा देत, सामना करत नाही का, शेतकऱ्यांनी शेतीमधून पीक काढले. बरोबर आहे ना? येस. चला नेक्स्ट घ्या. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अराजक, अराजक हा शब्द आहे, त्याचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे बघा. हा ऑप्शन एक आहे अमानुष, ऑप्शन दोन आहे अबर, ऑप्शन तीन आहे अवकृपा आणि ऑप्शन चार आहे सुव्यवस्था. चला सांगा. येस ऋषिकेश, व्हेरी गुड बाळा. सुनील, सुनील कसं काय बाळांनो, आपल्याला अ विरुद्धार्थी विचारलंय. सुनील लक्षात घ्या, विरुद्धार्थी विचारलेला आहे. एखाद्या देशामध्ये शासन प्रणाली, कायदा व्यवस्था जर सुव्यवस्थित नसेल तर काय पसरतं त्या देशामध्ये, राज्यामध्ये, गावामध्ये, शहरामध्ये काय पसरतं? अराजकता पसरते. मग अराजकताचा आपल्याला विरुद्धार्थी विचारलेला आहे. Yes Tufan very good, Ashwini yes, Rishikesh yes, बरोबर आहे. सुव्यवस्था, अराजकता त्याच्या विरुद्ध येणार आहे सुव्यवस्था. अमानुष, अराजकता एकच उदाहरण येतं किंवा एकाच ह्याच्यामध्ये येतात, अर्थामध्ये येतात. पुढचं घ्या. खालील शब्दाचा समास ओळखा. त्रिमूर्ती, बघा काय आहे, एक आहे बहुव्रीही समास, दोन आहे तत्पुरुष समास, तीन आहे अव्ययीभाव समास आणि चार आहे द्विगु समास. चला सांगा. येस तुफान, सुनील, अश्विनी, चला सांगा पटपट. येस, ऑप्शन कोणता येणार आहे उत्तर? एक कोणी म्हटलं? ऋषिकेश नाही ना बाळा, ऋषिकेश. द्विगु समास येईल, तीन मूर्तीचा समूह. हम्म त्रिमूर्ती. ओके, पुढचं घ्या. खालील शब्दाचा अर्थ सांगा. आदेश, आदेश या शब्दाचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. एक आहे हुकुम, दोन आहे आतुर, तीन आहे विनंती आणि चार आहे आर्तता. चला सांगा.
Yes, very good Sunil, Rishikesh, Ashwini, Tufan, very good बाळा. येस सुनील जेधे. बघा, आदेश दिला म्हणजे काय बाळांनो? आदेश, हुकुम. हुकुम हा त्याचा अर्थ असणार आहे. ओके, आदेश, हुकुम. पुढचं घ्या, खालील शब्दाचा अर्थ सांगा. आचरण हा शब्द आहे, त्याचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. ऑप्शन एक आहे वर्तन, ऑप्शन दोन आहे अपात आपात, ऑप्शन तीन आहे पाप आणि ऑप्शन चार आहे आज्ञा. चला सांगा बरं. Yes yes Rishikesh, very good बाळा. अश्विनी येस, तुफान व्हेरी गुड बाळा. येस, चला याचं उत्तर काय येणार आहे? वर्तन, आचरण, वर्तन हे त्याचा शब्द येणार आहे. ओके, नेक्स्ट घ्या. तटस्थ राहणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. बघा, एक आहे पत्नीने केलेल्या चवदार स्वयंपाकाचा रामरावांनी तटस्थ राहून आस्वाद घेऊन घेत कौतुक केलं. दोन आहे भारताने विश्वचषक जिंकल्यावर क्रिकेट प्रेमींनी तटस्थ राहून जल्लोष केला. चार तीन आहे मुलाच्या अपघाताची बातमी ऐकताच आईने तटस्थ राहून हंबरडा फोडला. आणि चार आहे मुख्याध्यापकांनी तटस्थ राहून शाळेच्या वादविवादात विवाद स्पर्धेचे परीक्षण केले. काय येणार आहे उत्तर? Yes Sunil, yes Rishikesh, yes Ashwini, very good. तटस्थ राहणे म्हणजे कोणत्याही पक्षाचं समर्थन न करणे, हो की नाही? तटस्थ राहणे, हम्म कोणाचीच बाजू न घेणे, आपण त्याला काय म्हणतो? तटस्थ राहिलो किंवा तटस्थ भूमिका घेणे, आहे की नाही? मग याचं उत्तर काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक चार येणार आहे. मुख्याध्यापकांनी तटस्थ राहून शाळेच्या वादविवाद स्पर्धेचे परीक्षण केले. तटस्थ राहून म्हणजे कोणत्याही पार्टीच्या फेवरमध्ये न जाता तटस्थ राहून त्यांनी काय केलं? निर्णय दिला. ओके, पुढचं घ्या. स्वामी ही कादंबरी कोणी लिहिली? एक आहे शरणकुमार निंब निंबाळे, दोन आहे रणजित देसाई, तीन आहे शिवाजी सावंत आणि चार आहे विश्राम बेडेकर. चला सांगा. Yes Sunil, very good.
Yes Rishikesh, yes. कोणी लिहिलेली आहे बाळांनो? स्वामी ही कादंबरी रणजित देसाई यांची आहे. ओके, पुढचं घ्या. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. बघा वाक्य काय आहे, पाल किडा पकडते. हा, ऑप्शन एक आहे कर्तरी प्रयोग, ऑप्शन दोन आहे पुराण कर्मणी, ऑप्शन तीन आहे भावे प्रयोग आणि ऑप्शन चार आहे कर्मणी प्रयोग. चला सांगा. Yes Tufan, Sunil, Rishikesh, Ashwini, yes yes. Option क्रमांक काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक एक येणार आहे कर्तरी प्रयोग. कर्तरी मधला पण कोणता येणार आहे? सकर्मक कर्तरी प्रयोग येणार आहे, बरोबर आहे ना? पकडणारी पाल, पाल काय झाली? कर्ता. पकडलेले काय? तर किडा. मग किडा काय झालं? कर्म, कर्तरी आहे. Okay, good afternoon. Yes बाळा मल्हास, गुड इव्हिनिंग बाळा. पुढचं घ्या. तळपायाची आग मस्तकात जाणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. बघा एक आहे, रामरावांना लॉटरी लागल्याचे कळताच त्यांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. दोन आहे, मुलाच्या प्रथम क्रमांकाची बातमी ऐकून आईची तळपायाची आग मस्तकात गेली. तीन आहे, निलेशला बढती मिळाली आणि त्याची तळपायाची आग मस्तकात गेली. चार आहे, महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या बातम्या वाचून माझी तळपायाची आग मस्तकात जाते. चला सांगा. Yes Tufan, very good. Sunil, yes. Yes Mallas, very good. Ashwini, yes. Yes, very good. काय येणार आहे याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक चार, महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या बातम्या ऐकून माझी तळपायाची आग मस्तकात जाते. म्हणजे अतिशय राग येतो, क्रोध, चीड येते. ओके, पुढचं घ्या. खालील म्हणीचा योग्य अर्थ सांगा. पी हळद आणि हो गोरी. म्हणजे काय? ऑप्शन एक आहे काम करीत राहील त्यालाच खायला मिळेल. दोन आहे कोणत्याही बाबतीत उतावळेपणा करणे. तीन आहे ज्याच्या त्याच्या नशिबाप्रमाणे ज्याला त्याला मिळते. आणि चार आहे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक अंगवळणी पडतो त्याचे दुःख वाटत नाही. चला सांगा. Yes Sunil, very good. Yes Aniket, good evening बाळा. येस.
Yes Ashwini, yes Mallas, very good बाळा. ऑप्शन क्रमांक दोन, कोणत्याही बाबतीत उतावळेपणा करणे. ओके, पी हळद आणि हो गोरी, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. पुढचं घ्या, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. बघा, कर्ण हा शब्द आहे, त्याचा अर्थ ओळखायचा आहे. एक आहे कर, दोन आहे कान, तीन आहे कळ आणि चार आहे कर्म. चला सांगा कर्ण या शब्दाचा अर्थ. Yes Sunil, mister Siddhu Dandale, Siddhu yes बाळा, गुड इव्हिनिंग, मी न्यू आहे. ओके बाळा, welcome welcome. <laughs> Yes Rishikesh, yes Amrapali, yes yes. Karna, Karna याचं काय येणार आहे बाळांनो? कर्ण कान. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आता विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. भंग हा शब्द आहे. ओके, एक आहे भन्न, दोन आहे अनंग, तीन आहे कमजोर आणि चार आहे तुटलेला. चला सांगा. येस राम पाटील, येस हो. Yes Ravi Kiran, yes very good. Sunil, अरे भंग म्हणजे काय? हम्म हा इथे भंग, अभंग या. येस राम पाटील. पाटील आपल्याला विरुद्धार्थी विचारले बाळा, विरुद्धार्थी. बघा भंग म्हणजे काय? तुटलेला. आणि आपल्याला काय विचारले? विरुद्धार्थी विचारलं. काय येणार आहे? अभंग येणार आहे. काय? अभंग, की जे तुटलेलं नाहीये, अभंग न तुटलेलं. पुढचं घ्या, खालील शब्दाचा समास ओळखा. शब्दच नाहीये. ओके ठीक आहे, स्किप करते. हा, स्मृतिचित्रे हे आत्मचरित कोणी लिहिले आहे? कोणी लिहिलं आहे? हा, एक आहे सावित्रीबाई फुले, दोन आहे रणजित देसाई, तीन आहे शिवाजी सावंत, चार आहे लक्ष्मीबाई टिळक. चला सांगा. येस राम, व्हेरी गुड बाळा. मल्लास नाही, रवी किरण नाही, Rishikesh very good, Tufan very good बाळा. येस सुनील जेधे, येस. अरे स्मृतिचिन्हे, सॉरी स्मृतिचित्रे हे लक्ष्मीबाई टिळकांचं आहे. रणजित देसाई कोण म्हटलं आता? खूप जण म्हटले. हम्म नाही आम्रपाली, चार उत्तर आहे याचा. पुढचं घ्या, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. बघा, पिकते तिथे विकत नाही. एक आहे थोडक्यावर निभावणे, दोन आहे स्थानिक गोष्टीचे किंवा व्यक्तीचे महत्त्व स्थानिकांना वाटत नाही, तीन आहे दुसऱ्यांच्या वेदनाचे आपल्याला महत्त्व वाटत नाही आणि चार आहे फुकटच्या वस्तूचा भरपूर फायदा करून घेणे. चला सांगा त्याचं उत्तर काय येणार आहे? Yes Siddhu, Ram Patil, yes Rishikesh, Tufan, yes yes very good. बघा, स्थानिक गोष्टीचे किंवा व्यक्तीचे महत्त्व स्थानिकांना वाटत नाही, जिथे आहे तिथल्या लोकांना त्यांची किंमत नसणे. ओके, येस तुफान. नेक्स्ट घ्या, कृष्णा काठ हे आत्मचरित्र कोणी लिहिले? एक आहे ना स इनामदार, दोन आहे पु ल देशपांडे, तीन आहे यशवंतराव चव्हाण आणि चार आहे शिवाजी सावंत. चला सांगा. येस सुनील, येस तुफान. कारभारी आ येस ऋषिकेश, आम्रपाली येस बेटा, yes Ravikiran, yes Malnas, yes. Option क्रमांक तीन याचं उत्तर असणार आहे यशवंतराव चव्हाण यांचं कृष्णा काठ हे काय आहे? आत्मचरित्र आहे. ओके, नेक्स्ट बघा, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. बघा, गरुडा करून कडून साप पकडला गेला. बघा, एक आहे कर्मणी प्रयोग, दोन आहे पुराण कर्मणी, तीन आहे समापन कर्मणी प्रयोग आणि चार आहे नवीन कर्मणी. चला सांगा. Yes very good Amrapali, Siddhu, Rishikesh, Karbhari, yes Patil, Malnas, yes Ashwini, yes. काय येणार याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक चार, नवीन कर्मणी. बघा, गरुडा कडून, कडून हे की ना, हे काय दाखवतं आपल्याला? नवीन कर्मणी. ओके, बरोबर ना? पुढचं घ्या, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. निकड, निकड या शब्दाचा समानार्थी शब्द. ओके, ऑप्शन एक घेते इथे, हा गरज. बघा, ऑप्शन एक आहे गरज, ऑप्शन दोन आहे नौबत, ऑप्शन तीन आहे नकली आणि ऑप्शन चार आहे निकष. चला सांगा. Yes Swapnil, yes Ravikiran, Rishikesh, yes बाळा, मल्हास, येस जयधे, सुनील जयधे कसं काय बाळा? निकड बचाव नाही. येस ऋषिकेश, अरे निकड आहे म्हणजे काय आहे? गरज आहे, आवश्यकता आहे. निकष कस काय येईल? हम्म निकष म्हणजे आपण एक प्रमाण देतो, प प्रमाण, ह्या गोष्टीचं हे प्रमाण आहे, हे की नाही? निकष आहे.
पुढचं घ्या. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. खजिना. खजिना शब्दाचा योग्य अर्थ कोणता आहे? एक आहे खांड, दोन आहे गोदाम, तीन आहे कोठार आणि चार आहे भांडार. चला सांगा. Yes Amit Patil, good evening. Yes, lecture आवडत असेल तर लेक्चरला लाईक करा, लिंकला शेअर करा आणि आपल्या चॅनलला काय म्हणा सबस्क्राईब करा. ओके, <laughs> येस, चला लेक्चर आवडत असेल तर लेक्चरला एकदा लाईक करा. बघा खजिना, खजिनाचा योग्य अर्थ काय येईल? भांडार येईल. ओके, चला नेक्स्ट घ्या. ताव मारण्या, ताव मारणे वेगळे हा, या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. बघा एक आहे समाजदेशी, दोन आहे मर्यादा सोडणे, तीन आहे भरपूर खाणे आणि चार आहे विचार न करता बोलणे. चला सांगा ताव मारणे म्हणजे काय? काय येणार बाळांनो? येस, ऑप्शन क्रमांक तीन, भरपूर खाणे. ताव मारणे म्हणजे काय? भरपूर खाणे. ओके, पुढचं घ्या. खालील नकारार्थी वाक्याचं होकारार्थी वाक्यात रूपांतर केलेलं योग्य विधान ओळखा. बघा एक आहे रोहन, वाक्य काय आहे? रोहन बेजबाबदार युवक नाही असं वाक्य आहे. ओके, कसं आहे? नकारार्थी आहे, त्याचं आपल्याला होकारार्थी करायचं आहे. ऑप्शन घ्या. किती एक, किती बेजबाबदार आहे रोहन, दोन आहे रोहन जबाबदार युवक आहे, ऑप्शन तीन आहे रोहन बेजबाबदार आहे का, आणि ऑप्शन चार आहे किती जबाबदार आहे रोहन. काय येणार आहे याचं उत्तर? येस, ऑप्शन क्रमांक दोन याचं उत्तर येणार आहे. ओके, रोहन जबाबदार युवक आहे. जबाबदार बेजबाबदार आहे का? नकारार्थीचं आपण काय केलं? होकारार्थी केलं. पुढचं घ्या. खालील प्रश्नार्थी वाक्याचं आज्ञार्थी वाक्यात रूपांतर केलेलं योग्य विधान ओळखा. बघा अवनी चांगला अभ्यास करशील हे वाक्य आहे, त्याचं आपल्याला काय करायचं आहे? प्रश्नार्थी वाक्य आहे, याचं आपल्याला आज्ञार्थी करायचं आहे. एक आहे अवनी चांगला अभ्यास करशील तर पास होशील, दोन आहे अवनी चांगला अभ्यास कर, तीन आहे अवनी चांगला अभ्यास करते आणि चार आहे अवनी किती चांगला अभ्यास करते. आपल्याला आज्ञार्थी वाक्य पाहिजे. काय येणार आहे उत्तर?
Yes Ashwini, yes Amrapali, yes Mallas, yes Ravikiran, Rishikesh, yes, very good. काय बाळांनो, ऑप्शन क्रमांक दोन उत्तर येणार आहे. अवनी चांगला अभ्यास कर. इथे आपण काय करतोय? आज्ञा देतोय. ओके, पुढचं घ्या. खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. नाद, नाद हा शब्द आहे, त्याचा समानार्थी एक आहे नौका, दोन आहे ध्वनी, तीन आहे नाम आणि चार आहे दाट. चला सांगा. Yes Amit Patil, Rishikesh, Ravikiran, yes. Amrapali Tufan, yes. Indrajit yes, Siddhu yes, yes Mallas very. Siddhu नाही ना बाळा. अरे बाळा नाद, नादचं काय ना रे? ध्वनी. नाद, ध्वनी. आणि अजून त्याचा दुसरा अर्थ काय असतो बाळा? नाद म्हणजे आपण आवड किंवा छंदही म्हणू शकतो. हा, आवड किंवा आपण छंद, मला गाण्याचा छंद आहे किंवा नाद आहे, हे की नाही असं. नेक्स्ट घ्या. खालील वाक्याचा प्रकार ओळखा. बघा, संध्याकाळी आजोबा मित्रांसोबत फिरायला बागेत जातात किंवा मंदिरात जातात. ऑप्शन घ्या. संकेतार्थी वाक्य, दोन आहे केवल वाक्य, तीन आहे संयुक्त वाक्य आणि चार आहे मिश्र वाक्य. चला सांगा. येस इंद्रजित, अजून हे कोण आहे? Sunil Mallas, yes. Yes Sheetal, yes. Sheetal नाही ना बाळा, मिश्र कसं येईल बाळा? बघा, संध्याकाळी आजोबा मित्रासोबत फिरायला बागेत जातात किंवा मंदिरात जातात. आता हा किंवा हा जो उभयान्वयी अव्यय आहे हा कसा आहे बाळांनो? आपल्याला विकल्प दाखवते की नाही? विकल्प बोधक आहे की नाही? कसा आहे? विकल्प बोधक आहे. कशामध्ये येतो हा? प्रधानत्वक मध्ये येतो की नाही? प्रधानत्वक उभयान्वयी अव्ययांमध्ये येतो. मग प्रधानत्वक उभयान्वयी अव्यय असल्यामुळे हा कशामध्ये येणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन मध्ये येणार आहे, संयुक्त वाक्य म्हणून. हम्म समजलं? ओके बाळा अमित, येस. बघा, विकल्प दाखवते की नाही? किंवा हा काय आहे? विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय आहे. ओके, चला नेक्स्ट घ्या. खाली शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. रोख, रोखचं बघा काय, एक आहे रंक, दुसरा आहे उधार, तिसरा आहे रुची आणि चौथा आहे रोखठोक. चला सांगा. Yes Rishikesh, Mallas, Tufan, Indrajit, Sunil yes, Ravikiran yes, Amrapali, Sheetal, Amrapali yes, very good. बरोबर बाळांनो. रोख उधार. ओके, रंक श्रीमंत, रंक म्हणजे काय? गरीब. हम्म चालेल, चला अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर इथे झालेलं आहे. ओके, उद्या परत असेच नवीन क्वेश्चन घेऊन येऊ. तोपर्यंत सगळ्यांना बाय.